राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगर तालुक्यातील आदर्श गाव मांजरसुंबा येथील तीर्थक्षेत्र गोरक्षनाथ गड येथे आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रयत्नातून 63 kV DP आणि डोंगरगण फाटा ते गडापर्यंत स्ट्रीट लाईटचा लोकार्पण सोहळा भाजपाचे युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या हस्ते पार पडला. यावेळी युवा नेते अक्षय कर्डिले आणि महंत योगी रोहतास नाथजी यांच्या हस्ते गुरु गोरक्षनाथ महाराजांची महाआरती करत कार्यक्रमाची सुरुवात झाली. मंचावरील उपस्थित मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान केला गेला. मांजरसुंबा गावच्या हद्दीमध्ये वसलेले श्री क्षेत्र गोरक्षनाथ गड हे शतकानुशतके भाविकांची श्रद्धा, भक्ती आणि अध्यात्माचं केंद्र राहिलंय. या पवित्र गडावर श्री गोरक्षनाथांच्या पदस्पर्शानं निर्माण झालेल्या धार्मिक वातावरणामुळे प्रत्येक भाविकाच्या मनात अढळ श्रद्धा आणि समाधान निर्माण होतं. राज्याच्या कानाकोपऱ्यातूनच नव्हे तर देशातील अनेक भागातून भाविक इथे येऊन वर्षभर दर्शन घेत असतात. पूर्वी या गडावर जाण्यासाठी केवळ पायवाट होती, रस्ता नव्हता. विजेची आणि पाण्याची सोय अपुरी होती, तर भाविकांना आवश्यक सुविधा मिळत नव्हत्या. मात्र आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी गेली 3 दशकात सातत्यपूर्ण पाठपुरावा आणि नियोजन करून गडाचा चेहरा मोहरा बदलून टाकलाय, असं भाजपाचे युवा नेते अक्षय कर्डिले यांनी सांगितलंय.
साहेबांच्या प्रयत्नातून 50 लाख रुपयाचा निधी डोंगरान फाट्यापासून जे स्ट्रीट लाईट केले तो पूर्ण गोरक्षनाथ गडावरती यायला स्ट्रीट लाईट आणि आपल्या समोरच ध्यानगृहाचं काम आपल्याला आता परत कार्यक्रम घ्यायचा आहे. 50 लाखाचं ध्यानगृहाचं काम प्रगतीपथावर आहे. आणि कालच आम्ही कर्डिले साहेबांकडे गेल्यानंतर महाराज पण होते, साहेबांनी PWDचे जे आपले सुतार साहेब आहेत त्यांना पण फोन केला आणि खाली जे भक्त निवास चालू आहे त्याचं सुद्धा काम फास्ट करण्याचं साहेबांनी सांगितलंय. गोरक्षनाथ गडावरती लागणाऱ्या प्रत्येक गोष्टीची मागणी केल्यानंतर साहेबांनी या ठिकाणी दिले म्हणून साहेबांच्या उपस्थिती मार्गदर्शनामध्ये साहेबांचे चिरंजीव आणि भारतीय जनता पार्टीचे युवा अध्यक्ष सन्माननीय अक्षयदादा कर्डिले साहेब आजारी असल्यापासून मतदारसंघाचं पूर्ण काम दादांना या ठिकाणी सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत करावं लागतं. दादांचं सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करावं.
आज विविध विकास कामाचा लोकार्पण सोहळा करत असताना अतिशय आनंद वाटतोय की आज जर आपण देवस्थानकडं आपलं पाहिलं आणि गेल्या 30 वर्षापूर्वी जर आपण पाठीमागं गेलो तर 30 वर्ष आणि आजचा दिवस म्हणजे आपल्या देवस्थानमध्ये जमीन आसमानचा फरक झाला.
या देवस्थानमध्ये आदरणीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांचे प्रयत्न, सर्व मांजरसुंबा आणि पंचक्रोशीतील गावकऱ्यांचं सहकार्य, देवस्थानचं नियोजन, या सगळ्या गोष्टीमुळं आज आपण पाहतो की गोरक्षनाथ गड हा फक्त आपल्या जिल्ह्यापुरताच नाही तर महाराष्ट्राच्या नकाशापर्यंत पोहोचलेला आहे. आज इथं येणारा भाविक भक्त काय फक्त नगरमधूनच नाही तर महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने आपण पाहतो की श्रावण महिन्यामध्ये तर 100% सगळे येतातच, पण इतर वेळी देखील वर्षभर आपल्या इथे तेवढ्याच प्रमाणात गर्दी चालू असते. त्याच्या पाठीमागं आपल्याला सर्वांनाच माहिती की 30 वर्षापासून संघर्षामध्ये आपण ह्या देवस्थानचं काम इथपर्यंत आणलेलं आहे. सुरुवातीच्या काळामध्ये आपण पाहिलं की 30 वर्षापूर्वी जर आपण गेलो तर परिस्थिती अत्यंत वेगळी होती, पण त्यानंतर कुठंतरी आपल्याला आपल्या देवस्थानचं वैभव हे खरं म्हणजे आपल्यावरती गुरु गोरक्षनाथ यांचा आशीर्वाद असल्यामुळंच आपल्याला या सगळ्या गोष्टीचं कार्य आणि करण्याची ताकद आणि चालना मिळाली. आमदार कर्डिले साहेबांच्या माध्यमातून आपलं देवस्थान भविष्याच्या काळामध्ये फक्त महाराष्ट्रापुरतंच नाही तर भारताच्या नकाशापर्यंत आपण पोहोचवल्याशिवाय शांत बसणार नाही.
यहाँ पर रोड लाने वाले, पानी लाने वाले, बिजली लाने वाले, और एक बात और भी है, हमारे को भी लाने वाले। सच्चाई है ये। कर्डिले साहब ने वहाँ गोरखपुर तक मतलब अपनी पोच लगा करके भाई हमारे को यहाँ पर योगी जी भी आना चाहिए, संत समाज भी आना चाहिए और यहाँ के लिए हमारे को कोई बाबा जी भी चाहिए, तो हमारे को भी लाने वाले यही फैमिली है। तो मैं इस फैमिली को दिल से धन्यवाद करता हूं कि बाबा गोरक्षनाथ जी आने वाले समय में अक्षय दादा हमारे पूरे महाराष्ट्र में एक उगता हुआ सूरज है और ये दिल से हमारा आशीर्वाद है नाथ संप्रदाय का। मैं बाल योगी दिल से आशीर्वाद करता हूँ, बहुत जल्दी हम मंत्री पद पर इनको देखेंगे समय आने पर। तो बाबा गोरक्षनाथ जी की अलौकिक कृपा है इस परिवार के ऊपर और आगे भी ऐसे ही बनी रहेगी, क्योंकि बाबा गोरक्षनाथ जी एक हठ योगी हुए हैं। आप सभी का गुरु गोरक्षनाथ परिसर में जो आए हैं अपना समय निकाल कर, और आज साधु संतों के भी दर्शन हो पाए हैं, और आज उजाला बाबा गोरक्षनाथ जी के दरबार में जैसे हुआ है, कर्डिले फैमिली में हमेशा ही उजाला रहेगा।
यावेळी महंत योगी रोहतास नाथजी, माजी सभापती बाजीराव गवारे, उपसभापती रभाजी सुळ, माजी सरपंच जालिंदर कदम, सरपंच रुपालीताई कदम, देवस्थानचे सचिव गोरक्षनाथ कदम, माजी सरपंच कैलास पठारे, उपसरपंच संतोष पठारे, जयराम कदम, तुकाराम कदम, अर्जुन कदम, विश्वनाथ गुंड, सदाशिव कदम, भागवत कदम, चंदू कदम, बापू बेरड, इंद्रभान कदम, अक्षय कदम यांसह भाविक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.